नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका छानशा नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळी सकाळी एक ब्लाऊज स्टिचला घेतलेला आहे आणि तो सगळ्यात पहिल्यांदा मी कटिंग करून घेते. आता काय झालेलं आहे, बरेच ब्लाऊज राहिलेले आहेत. तुम्ही लेफ्ट साईडला जर बघताल तर जवळजवळ आठ दहा ब्लाऊज मी काढून ठेवलेले आहेत. जसं की कालच्या साड्यांचे जे पिको केलेले आहेत, पिको फॉल लावलेले आहेत, त्याचे ब्लाउजेस कट करून ठेवलेले आहेत की जे ब्लाऊज मला कट करायचे. तर सो एकदमच सगळ्या काम मी एका साईडला काढून ठेवलेलं आहे. कारण आता जेव्हा एका ब्लाऊजचे चार चार पाच पाच ब्लाऊज असतात ना, ते स्टिच करणं किंवा कट करणं खूप सोपं असतं. पण जेव्हा एक सिंगल ब्लाऊज, एक सिंगल साडी असते, तेव्हा प्रत्येक ब्लाऊज कट करण्यामध्ये खूप वेळ जातो आणि नंतर तो स्टिच करण्यामध्ये. त्यापेक्षा एकाच मापाचे चार ब्लाऊज जेव्हा असतात ना, ते एका दिवसात सुद्धा पूर्ण होतात. पण वेगवेगळ्या मापाचे जेव्हा चार ते पाच ब्लाऊज एका दिवशी टास्क असतो तेव्हा ते थोडंसं डिफिकल्ट जातं आपल्यासाठी. म्हणजे ऑब्वियसली तुम्हालाही जात असेल, कारण मलाही जातं. म्हणजे जे जे ॲक्च्युअल माझ्या बाबतीत घडतं ते मी तुम्हाला इथे शेअर करत असते. तर एक ब्लाऊज कटिंग करायला खूप जास्त वेळ जातो, कारण त्याचं प्रॉपर मेजरमेंट घेणं, प्रॉपर मेजरमेंट घेऊन ते कट करणं. जर पेपरवरती कट करायचा असेल तर तो आधी पेपरवरती कट करावा लागतो, किंवा फोर टक्स कटोरी ब्लाऊज असेल तर तुम्ही डिरेक्टली फॅब्रिकवरती कट करते, प्रिन्सेसही करते, पण बोटनेक फ्रंट डीप वगैरे असेल तर तो बऱ्याचदा मला पेपरवरती कट करावा लागतो, कारण मग करा एखादं जर चुकलं तर पुन्हा अस्तर वगैरे वेस्ट जातं त्यामुळे. सो मी आता घेतलेला इथे एक पेपर कट ब्लाऊज कटिंगला. हा एक ब्लाऊज पहिल्यांदा मी कटिंग करून घेतला. त्यात आज हे लवकर घरी आले होते, त्यामुळे आम्ही दोघं जण छान असे गप्पा मारत होतो. ओम स्कूल ओम स्कूलला गेलेला होता. कुठल्या तरी एका टॉपिकवरती डिस्कशन सुरू होतं. जेव्हा मी काम करत असते, हे माझ्याशी छान गप्पा मारतात, त्यामध्ये वेळ कसा जातो कळतही नाही. छान दोघं जण तेव्हा एन्जॉय करत होतो. कुठला तरी एक टॉपिक होता ज्यावरती खूप हसत होतो. आणि पहिला ब्लाऊज मी कट करून ठेवला. लगेचच म्हटलं साईड बाय साईड दुसरा ब्लाऊजही कट करून घ्यावा, म्हणजे दो दुपारच्या वेळेमध्ये म्हणजे दोन ब्लाऊज पूर्ण होतील आणि मग संध्याकाळी सेकंड हाफ नंतर, जसं की तीन नंतर मग थोडासा आराम करून पुन्हा दोन ब्लाऊज करते. म्हणजे चार ब्लाऊज एका दिवसात घरातलं सगळं आवरून आणि साईड बाय साईड बाकीच्या गोष्टी करून पण होतात माझे. सो पण कटिंगमध्ये जरा जास्त वेळ जातो. तर पहिला ब्लाऊज कट करून ठेवला, त्यानंतर हा घेतलेला आहे मी लगेचच दुसरा ब्लाऊज कटिंगला. आणि म्हटलं हा क ब्लाऊज कटिंग झाला की लगेचच आपण पुढच्या कटिंगला बसूयात. आता बऱ्याच जणी मला विचारतील की तू एका दिवसामध्ये चार पाच सहा ब्लाऊज कसे काय मॅनेज करतेस. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जर का आदल्या दिवशी असं टार्गेट ठेवायचं तुम्हाला की आदल्या दिवशी सगळे ब्लाऊज कटिंग करून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी फक्त स्टिचिंग करायचं. कारण काय होतं, आपला जे डोकं आहे ते सेट व्हायला थोडासा वेळ लागतो. जेव्हा तुम्ही कटिंग करताना त्या तेव्हा तुम्ही जास्त विचार करता, अशा वेळे वेळेस मेंदू आपला थकतो आणि तो ब्लाऊज स्टिचिंगला आपल्याला तितकासा आपल्याला वेळ देता येत नाही. म्हणून तुम्ही काय करायचं, डे एकच दिवस आपला पूर्ण कटिंगला ठेवायचा आणि एक दिवस पूर्ण स्टिचिंगला ठेवायचा. समजा तुम्हाला उद्या चार ब्लाऊज पूर्ण करायचे तर टार्गेट असं ठेवायचं की आज ते चार ब्लाऊज आपण कटिंग करून ठेवायचे.
आणि then second दिवशी ते चारही ब्लाऊज स्टिच करायचे, म्हणजे दोन दिवसात तुमचे चार ब्लाऊज होतील, बरोबर. किंवा आज तुम्ही सहा सात ब्लाऊज कटिंग करून ठेवा, उद्या स्टिचिंग तुमचा स्पीड नसेल तर तुम्ही चार करताल, तुमचा स्पीड असेल तर सहाही ब्लाऊज कट होतील, म्हणजे दोन दिवसात तुम्ही सहा ब्लाऊज करू शकता. हां, पण आपल्याला कसं आहे, घरातली कामं पण करावी लागतात, कारण त्याच्यापासून तर आपल्याला सुटका नाही आहे. कारण आपली प्रायोरिटी मूल, नवरा, घर ही प्रायोरिटी आहे आपली, आणि त्यानंतर सेकंड प्रायोरिटी ही आपली आपला बिझनेस आहे किंवा तुम्ही जे काही तुमचे छंद वगैरे जोपासता. आता सगळ्याच जणी बिझनेस म्हणून टेलरिंग कामाकडे बघत नाही, काही जणींना आवड म्हणून सुद्धा करतात. तर मी असं नाही म्हणणार, आता मी स्वतः ॲज अ एक माझी आवड आहे आणि माझी आवडच आता मी माझ्या बिझनेसमध्ये कन्वर्ट केलेली आहे. त्यामुळे माझी दोन्ही प्रायोरिटी आहेत, म्हणजे मला माझा बिझनेस पण पुढं न्यायचा आहे आणि मला माझी फॅमिलीसोबत पण मला वेळ द्यायचा आहे, जसं की माझं मूल, नवरा, घर ह्या सगळ्या गोष्टींना पण वेळ द्यायचा आहे. सो मी ह्या दोन्ही गोष्टी तारेवरची कसरत करून मी हँडल करत असते. जसं की जेव्हा द्यायचं आहे तेव्हा वेळ द्यायचा घरच्यांना, जेव्हा कामाला वेळ द्यायचा तेव्हा कामाला, कारण कामही माझी प्रायोरिटी ठरलेली आहे. आता. आता पहिलं माझं हे पॅशन होतं, जे पॅशन मी आता प्रॉपर बिझनेसमध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे. जसं सगळे सगळ्यांना माहिती आहे, जे माझे क्लासेस करतात, जे मला रेग्युलरली फॉलो करतात, त्या सगळ्यांना माहिती आहे की मी फॅमिलीलाही तितकाच वेळ देते आणि माझ्या बिझनेसलाही मी तितकाच वेळ देते. सो तुम्हा सगळ्यांना पण मी तेच सांगेल, जे प्रॉपर बिझनेस म्हणून करतायत त्यांनी स्वतःचं एक शेड्यूल ठरवलं पाहिजे की ह्या वेळात माझं घरातलं काम व्हायला पाहिजे. आणि जसं आपण बाहेर कामाला जातो, एक्झाम्पल एखादी लेडी जर कामाला दहा वाजता घराच्या बाहेर पडते तर ती घरातलं आवरून साहजिकच बाहेर पडते, बरोबर. आणि सहा वाजता ती बरोबर घरात येते, म्हणजे संध्याकाळचं काम करायला ती मोकळी. जसं की स्वयंपाक आहे, घरातलं झाडझूड, ह्या सगळी घरातली कामं, बेसिकली फॅमिलीला वेळ देणं वगैरे. तर आपण सुद्धा आपलं असंच टार्गेट ठरवायचं की दहाच्या आत माझी घरातली सगळी कामं झाली पाहिजे. दहाला दहाला म्हणजे दहाला जसं मी तिथे बॉसला रिपोर्टिंग करते तसं मी माझ्या बिझनेसला सुद्धा रिपोर्टिंग करेल. जसं मी दहाला म्हणजे दहाला मी माझ्या कामासाठी माझ्या मशीनजवळ जाईल आणि दहा ते सहा, भले तुम्ही घरात असल्यामुळे तुम्हाला कंटाळा आला तर तुम्ही झोपूसुद्धा शकता, एक तासभर तुम्ही रेस्ट करा, पण दहा ते सहा आठ तासामध्ये तुम्ही सहा तास जरी काम केलं तरी तुम्ही सहा तासामध्ये नाही म्हटलं तरी चार ब्लाऊज सहज काढाल. आता ज्यांचं शॉपी आहे त्यांना थोडंसं कस्टमरला एंटरटेन करायला वेळ जातो, बाकी जे घरातून कामं करतात ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुमच्या कस्टमरला बोलवू शकता. जसं मी करते की मी सहा नंतर माझा साईड बाय साईड स्वयंपाक करता करता मी कस्टमरला टाईम दिलेला आहे, सहा ते आठमध्ये तुम्ही माझ्याकडे काही काम असेल तर घेऊन यायचं. सहा ते आठ हा डेलीचा टाईम आहे, Saturday Sunday full day. So तोच टायमिंग मी ठराविक टाईम ठेवलेला आहे कस्टमरसाठी, त्या टायमिंगमध्येच मी कस्टमरला घेते आणि मला साईड बाय साईड सांगता येतं, मला स्वयंपाकही करायचा, त्यामुळे कस्टमरला जास्त बसू द्यायचं नाही. हे अशा काही गोष्टी मला मॅनेज कराव्या लागतात तरच मी घर आणि बिझनेस दोन्ही गोष्टी सांभाळू शकते, अदरवाईज नाही काही होणार. मग नुसतं बिझनेस तर बिझनेस, नुसतं घर तर घर. तर ह्या गोष्टी आहेत, काही छोट्याशा टिप्स देण्याचा मी प्रयत्न केला. सो माझं सेकंड ब्लाऊजसुद्धा कटिंग झालेलं आहे आणि ॲक्च्युली मी ते शूट करायला विसरले, पण मी ते ब्लाऊज स्टिचसुद्धा करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे माझं पहिलं ब्लाऊज कटिंग करून स्टिचिंगसुद्धा झालेलं आहे. आणि आता मी घेतेय तिसरं ब्लाऊज कटिंगला.
कारण मला आता स्टिचिंगचा बिलकुल मूड नाही आहे. सो मी म्हटलं पहिल्यांदा कटिंग करून ठेवावं आणि नंतर मी जे फर्स्ट ब्लाऊज कट केलं होतं ते घेतलं मी स्टिचिंगला. सो पहा तुम्ही, बऱ्यापैकी हे एक ब्लाऊज होता, याला पॅटर्न होता ॲक्च्युली, म्हणून मला हा ब्लाऊज घ्यायचा कंटाळा आला होता, कारण पॅटर्नला काय होतं खूप वेळ जातो आणि सारखं उठावं लागतं, त्यामुळे मी पॅटर्न शक्यतो मावशींकडेच देत असते. पण ठीक आहे, मी घेतला हा ब्लाऊज करायला. त्याचे स्लीव्सचा पॅटर्न होता बघा, ज्याला मला छान असे पॅचेस लावायचे होते. सो मी विचार केला, मला कस्टमरनी माझ्यावरच सोडलं की तुम्हाला हवं तसं डिझाईन तुम्ही बनवा, फक्त त्याने डिझाईन सिलेक्ट करून दिलं होतं. सो मी पहिल्यांदा एकच पॅच इथे लावला, बट तो मला तितकासा छान नाही वाटला. तर मग मी काय केलं, मी पॅकेटच आणलं होतं पॅचेसचं. सो मी सेकंड पॅच परत घेतला आणि तो खाली लावला. येस, तेव्हा असं वाटायला लागलं की हां आता खरं छान दिसतंय, कारण साडीमध्ये पूर्ण गोल्डन कलर होता, गोल्डन कम थोडासा फिरता कलर होता, त्यामुळे मी गोल्डन कलरचे याला पॅच लावलेत. सो स्लीव्स तर तयार झाली, आता आला बॅकपार्ट. बॅकपार्टसुद्धा कस्टमरने चॉईस केला होता, बट त्यामध्ये मला इनोव्हेशन्स करायचे होते आणि कस्टमरने मला सांगितलं होतं लेस लावायची नाही, स्ट्रिक्टली सांगितलं होतं. तर म्हटलं तर लेस लावायची नाही तर मी वेगळं काय करू शकते, म्हणून मग मी हे छान असं डोकं लावलेलं आहे. आणि बघा तुम्ही, तर मी बॅकपार्टसुद्धा तुम्हाला दाखवते की मी काय डोकं लावलं आहे. सेम एक पॅटर्न तयार केला आणि त्या पॅटर्नलासुद्धा पाठीमागे छान असे पॅचेस लावले, दोन रेडीमेड पॅचेस लावले आणि छान तयार झाला. तर इथे मी लेस पण लावू शकत होते, जो पानगळा होता तिथे लेस लावली तरीसुद्धा खूप छान अट्रॅक्टिव्ह झाला असता, पण सेम जसं मी म्हणाले कस्टमरला लेस नव्हती लावायची. सो हा ब्लाऊज तयार झाला. आता हा कटोरी ब्लाऊज आहे, माझ्याकडे कटोरी ब्लाऊजची शिलाई साडेतीनशे रुपये आहे. तर टोटली मी फक्त हे पॅच आणि पॅटर्न तयार करून मी पाचशे रुपये या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे. तर पॅचचे मी पन्नास रुपये घेतले आणि स्लीव्सचे आणि बॅकचे मिळून शंभर रुपये एक्स्ट्रा, टोटल पाचशे रुपये ह्या ब्लाऊजची शिलाई आणि साडीचे फॉल पिकोचे सत्तर रुपये, असे पाचशे सत्तर रुपये तुम्ही बघताय एका कस्टमरचं माझं बिल झालेलं आहे. ही साडी आहे बघा, या साडीमध्ये गोल्डन कलर होता म्हणून मी गोल्डन पॅच वापरले, म्हणजे जस्ट एक आयडिया देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. सो आज दिवसभरामध्ये माझे फक्त दोन ब्लाऊज कट करून स्टिच झाले आणि एक ब्लाऊज कटिंग करून झालेला, म्हणजे टोटली तीन ब्लाऊज कट करून दोन ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत. आता झाली आहे संध्याकाळ, तुम्ही पाहू शकता सगळीकडे पसारा आहे. आता हे मी आवरते, कारण जसं मी तुम्हाला म्हणाले मी सहा ते साडेसहा सातपर्यंत मी माझं काम करते आणि त्यानंतर स्ट्रिक्टली मी काम बंद करते आणि स्वयंपाक आणि मग जेवण ह्या सगळ्या गोष्टी माझ्या ठरलेल्या असतात. सो मग मी त्यानंतर हे बघा मशीन ऑफ केलं आणि मी आता चालले स्वयंपाकाला. त्यानंतर माझा स्वयंपाक झा होऊन आम्ही जेवण वगैरे केलं आणि मी म्हटलं माझ्याकडे आता रात्री कटिंग तर करायची इच्छा नव्हती, बस बसले होते मी थोडंसं रील वगैरे बघत. तर माझ्याकडे हा एक साखरपुड्याचा ब्लाऊज आलेला आहे. सो मी म्हटलं चला सुरुवात तर करूया. मग मी मार्किंग वगैरे केलं आणि अरिवर्कचं ब्लाऊज बनवायला सुरुवात केलेली आहे. सो हे ब्लाऊज आहे त्याचं ॲक्च्युली याच्यामध्ये डिझाईन काय करायची अजून ठरली नव्हती, सुरुवात बेसिक केली होती, पण पुढे पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की खूप हेवी वर्क मी ह्या ब्लाऊजवरती केलेलं आहे आणि याची शिलाई वगैरे किती घेतली सगळं नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सो असेच आपले रेग्युलर व्लॉग बघत जा आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्याच्या छानशा नवीन आणि फ्रेश व्लॉगमध्ये. Bye bye.